आज ऋतू गेली होती पंच्याहत्तरव्या अमृत महोत्सवी गौरव सोहळ्यात. हाय हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हे आहे ऋतूचं चॅनल. ऋतूच्या चॅनलला नवीन असाल तर पहिले जाऊन नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला ऋतूचे छान छान व्हिडिओज आणि डेली अपडेट्सही बघायला मिळतील. त्या सोहळ्यात ऋतूची एंट्री करताच अशी धावपळ मजा मस्ती चालू झाली. तो सोहळा म्हणजे डबल धमाका होता. एक म्हणजे ऋतूच्या बाबांच्या काकांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस व त्यांच्या लग्नाचा पन्नासावा वाढदिवस. त्यानंतर तिथे ऋतूला तिचा वैदिक दादा भेटला. त्याच्याबरोबर तिची अशी मस्ती चालू झाली. तसेच त्या काकांबरोबर हसणं असं काहीतरी चालू होतं. तिथून ती एंट्रीला बाप्पा आहे तिथे जाऊन पोहोचली. तिथे जाऊन पोचली मग काय, बाप्पा दिसला की ऋतू खूप खुश होते आणि नमो हाय हॅलो चालू करायला लागते. हाय हॅलो करून ऋतू खूप दमली म्हणून जरा बाप्पाजवळ जाऊन बसली. तिची फुग्याबरोबर अशी मस्ती मस्ती चालू
नमस्कार. आजचा सोहळा म्हणजे एक आनंद पर्व आहे. याच गावात लहानाचा मोठा होत तब्बल पंच्याहत्तर वर्षाचा झाला. सहस्त्र चंद्रदर्शनाचा लाभ झाला. आज आपण सर्व हा माझा सुवर्णदिनी वाढदिवस व आमच्या लग्नाचा पन्नासावा वाढदिवस साजरा करायला इथे जमलेले सर्व आप्त नातेवाईक, गणगोत, मित्र, सखे आणि दुधाच्या साईसर्व असणारी माझी नातवंड, एकूण परिवार आणि हो प्रसंग प्रेमळ साथ देणारी माझी
हो.
या आनंदमय प्रसंगी मी माझे मनोगत व्यक्त करतो.
इथे माजी आमदार गणपतरावजी कदम यांचे भाषण चालू होते. त्यानंतर बघण्यासारखा एक क्षण म्हणजे वैदिक आणि ऋतूची इथे फुग्यावरून कसे भांडण चालू होते ते बघा.
जाते केशरमुळे भरलेली फुले. उन्हाळे, हिवाळे, पावसाळे हे सारे ऋतू मनमुराद मनसोक्त मनासारखे जगू शकलो हे माझ्या आयुष्याच्या उद्यानातले.
असा त्या कार्यक्रमात कराओकेचा प्रोग्रॅम देखील होता. मग फायनली वेळ झाली ती म्हणजे विवाह सोहळ्याची. ही आहे विवाह सोहळ्याची वरात.
यांचा आता विवाह सोहळा आपण संपन्न करणार आहोत. त्यासाठी आपण.
सरमस्त मुळे परिवार आणि कोळेकर परिवार आज लग्न बंधनात पन्नास वर्षापूर्वी जसे बांधले गेले तो क्षण पुन्हा एकदा आपण रिपीट करतोय.
डान्स मध्ये गोळे परिवारच जास्त आहे. जोरदार एंट्री होते. व्यवस्थित हात वर करा, उचलू नका. खूप खूप अभिनंदन, खूप खूप. त्याबद्दल बाबुराव काका आणि सुवर्णा काकी यांचं.
हॅलो हॅलो, या ठिकाणी ऑप्शन सुरू आहे. मात्र आपण पाहतोय की पन्नास दिव्यांची या ठिकाणी ओवाळणी होत आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर असा सुवर्ण अमृत दुग्ध शर्करा असा दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तू जियो हजारों.
रंगला आहोंच्या पंच्याहत्तरीचा सोहळा, पाहावयास आले आप्तजन, आहे सुंदर कुटुंब राहू दे असेच आशीर्वाद सुरेशरावांच्या साथीने पुन्हा मिळावा असाच अलभ्य लाभ.
त्यानंतर शुभेच्छा आणि गिफ्ट देण्याची वेळ आली. मग गिफ्ट आणि शुभेच्छा देण्यासाठी खूप मोठी रांग लागली. आमचा नंबर आला, पटकन शुभेच्छा दिल्या आणि मग निघालो जेवणाकडे. इथे जेवणाची पंगत बसायला चालू झाली होती. आम्हाला खूप लेट झाला होता आणि तसेच ऋतूला खूप झोप देखील आली होती, म्हणून आम्ही पटकन जेवायला बसलो व मस्त जेवण केलं. तसेच ऋतू देखील कशी मम्मम खाते ते पण बघून घ्या. मम्मम कमी खाणं आणि खाली खूप सांडणं असा तिचा काहीतरी प्रकार चालू होता आणि तिला तिच्या हाताने खायचं होतं असं ती हट्ट करत होती. मग काय, तिच्या हाताने खात होती. खाणं कमी आणि खाली सांडणं जास्त असं तिचं काहीतरी चालू होतं. मग केक कटिंगसाठी त्यांना खूप लेट होता. मग तेवढा वेळ आम्हाला थांबता येणार नाही म्हणून आम्ही केक कटिंगसाठी थांबलो नाही. असा होता आजचा ऋतूचा सोहळ्यातला दिवस. चलो बाय, thanks for watching.